माझ्यासाठी अत्यंत धक्कादायक बातमी सकाळी सहा वाजता मला मिळाली खरं तर जेव्हा त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं तेव्हा आमदार संग्राम जगतापन तर माझं संभाषणही झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पा मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय राज गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जे काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविदीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडेले साहेबांना आमच्या विखे परिवाराच्या वतीने पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो नामदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहे ते दुपारून निघतील आणि माझ्या वती अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल दादा कालचा एक व्हिडिओ देखील समोर येतो आहे त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती तुम्ही हाताला धरून त्यांना पायऱ्या खाली उतरवतो मात्र काल शेवटच्या अखेरची नेमकी चर्चा काय झाली नेमकी आपण गप्पा देखील नाही ते खरं तर त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलांनी काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहायलाही देखील तो पण नाही अविश्वसनीय झालेलं आहे सगळं सगळं कसं याच्यातून आता मा मीच एवढा मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल की, की काल अतिशय आनंदात म्हणजे अगदी जोकिंग चालू होतं हसत खेळतं आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मग आता त्या सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो विमान पकडलं इथं पोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित आहे धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर नंतर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल त्याविषयी दादाच पाहिलं तर राजकीय प्रवासात कोणती अशी एक आठवण असेल की जी कायम तुमच्या नाही अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणं अवघड आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जाते हॉस्पिटलला जाणार आहे त्यांचे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टींवर टिप्पणी करू शकेल थँक्यू धन्यवाद